ओझरमध्ये सायंकाळी साडेपाचच्या सुमारास ओझरमधील बाणगंगा पतसंस्थेच्या शेजारी जुनी पाण्याची टाकी महात्मा फुले चौक भिलाटी येथे एक व्यक्ती गांजा विक्री करत आहे अशी माहिती गुणे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांना मिळाली त्यानुसार पोलिसांनी भाऊसाहेब सीताराम बंद्रे याला मुद्देमालासह अटक केली आहे कारवाईमध्ये ओझर पोलीस स्टेशनचे पोलीस स्टेशन पोली स्टेशन निरीक्षक समीर केदार आणि नाशिक ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखा अधिकारी आणि कर्मचारी तसेच ओझर पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते या संदर्भात ओझर पोलीस स्टेशनचे निरीक्षक समीर केदार यांनी माहिती दिली बाईट भाऊसाहेब पंदरे यांच्याकडून पन्नास हजार रुपये किमतीचा गांजा जप्त करण्यात आलाय नमस्कार ओझर पोलीस स्थानिक पोलीस शाखेचे कर्मचारी अधिकारी हे गस्त करत असताना त्यांना गोपनीय बातमीदारावर माहिती मिळाली होती की ओझर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये बिलाटी परिसरामध्ये एक व्यक्ती ही गांजा सदृश अंमली पदार्थ विकत आहे सदर अंमलदार अधिकारी यांनी आम्हाला माहिती दिल्यानंतर आम्ही कॅजेटेड ऑफिसर म्हणून सदर कारवाई करता मान्य वरिष्ठांना माहिती अवगत करून सदर कारवाईच्या अनुषंगाने शासकीय पंच व योग्य ती सरंजाम घेऊन सदर ठिकाणी आम्ही जाऊन छापा टाकला असतात सदर ठिकाणी भाऊसाहेब सीताराम बंदरे वय चौडेचाळीस हे आम्हाला अंमली पदार्थाचे गांजा सदृश मुद्देमाला मिळून आले सदर व्यक्तीच्या ताब्यामध्ये दोन किलो चारशे त्रेसष्ट ग्राम गांजा हा मिळून आला आरोपितास मिळालेला गांजा हा मी घटनास्थळावरतीच व्हिडिओग्राफीच्या सहाय्याने ई साक्षीच्या मदतीने ताब्यात घेऊन तो जागेवर सी बंद केला आरोपीला घेऊन पोलीस ठाणे सांगली असताना आज रोजी मान्य न्यायालयासमोर त्याला के हजर केले मान्य न्यायालयाने के त्याला तीन दिवस पोलीस कोर्ट रिमांड दिला आहे तरी पोलीस कोर्ट रिमांडमध्ये सदर गांजा हात्याने कोणाकडून विकत घेतला किंवा त्याला कोण पुरवठा करतो याबाबतचं तपास करीत आहोत आणि पुढील तपास आहे धन्यवाद अरे ओझोर परिसरामध्ये कुठे असल्यास तसेच ओझर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये आणि सर्व ग्रामस्थांना माझी विनंती आहे की जर आपणास अशा प्रकारची कुठल्या प्रकारची अवैध कृती चालू असल्याची माहिती मिळेल तर आम्ही त्यांनी आम्हाला तात्काळ आमच्या मोबाईलवरती पोलीस स्टेशनच्या क्रमांकावरती आमच्या गोपनीय कर्मचाऱ्यांना तात्काळ माहिती द्यावी त्याबद्दल कुठल्या प्रकारची कसोरी करण्यात ना येणार नाही तात्काळ कारवाई कर करण्याची तजीज ठेवणार प्रतिनिधी चंद्रशेखर असोलकर दिशा न्यूज ओझर नाशिक